मुलांनो, तुम्ही समुद्र वरून पाहिला आहे, पण आतून कसा आहे तुम्हाला पाहायचं आहे का? चला तर मग आज आपण समुद्राच्या तळाशी जाऊन अभ्यास करूयात. वा, किती छान आहे. तुम्हाला आवडलं का हे सगळं? चला पुढे जाऊया. अरे वा, इथं आहे क. म्हणजे तुम्हाला समजलं का, समुद्राच्या तळाशी अक्षरे लपून बसले आहेत. इथं सापडला ख. चला जाऊ पुढे, अजून काय काय सापडतंय पाहूयात. नवीन फ्रेंड्स सापडतील का? हे पहा, इथं आहे ग. काय? ग. इथं आहे घ. घ. अरे वा, कासवदादांजवळ आहे च. च. आपण कुठं आलो? परीच्या राज्यात आलो काय? ही आहे जलपरी. इथं आहे छ. इथं सापडला ज. अरे रे रे, झ. ऑक्टोपस जवळ काय सापडलं? झ. इथं काय आहे? ट. शिंपल्यामध्ये सापडला ठ. खेकडे दादांजवळ आहे ड. तळाशी जाऊन लपलाय ढ. इथं सापडला न. इथं आहे त. काय? त. हे अक्षर आहे थ. कोणतं अक्षर आहे? थ. हे आहे the. The. ही परी शिकवते ध. ध. डॉल्फिन घेऊन आला न. न. इथं किती मोठे मासे आहेत. यांच्याजवळ आहे प. प. हे आहेत स्टारफिश. यांच्याकडे आहे फ. फ. ब. ब. मासेच मासे. इथं आहे भ. भ. हे आहे बदक आणि या अक्षराला म्हणतात म. या शिंपल्यामध्ये लपून बसला होता य. कोण? य. इथे होता र. कोण? र. किती मोठा मासा. हे आहे ल. हे अक्षर आहे ल. व. व.
हा शहामृगवाला श. श. श श षटकोनाचा. स स. याला म्हणायचं ह. ह. हा आहे ळ. ळ. क्ष. बघा जमतंय का बोलायला? क्ष. आणि हा शेवटी ज्ञ. ज्ञ. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही पुढे पाठवा.